नमस्कार मित्रांनो, NK techno चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, हा अत्याधुनिक ब्लोअर, हा ऑटो रन ब्लोअर आहे, भारतातील पहिला ब्लोअर आहे. तर ह्याला कुठल्याही ट्रॅक्टरची गरज पडत नाही. तर आपल्याकडे माळशिरसहून विठ्ठल रुपनर हे शेतकरी आलेत आणि त्यांचं आपण पूर्ण नाव जाणून घेऊया. सांगा नाव, गाव पत्ता.
विठ्ठल सोपान रुपनवर, राहणार लोंढे मोतवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
अं, आपण कशासाठी ब्लोअर घेतला?
औषध फळबागासाठी.
फळबागेसाठी.
फळबागासाठी घेतला. आपल्याकडे काय आहे? फळबाग काय आता?
आपल्याकडे आता सीताफळ आहे.
सीताफळ आहे. किती एकर सीताफळ आहे आपलं?
पाच एकर आहे.
पाच एकर. मग आता अ, सीताफळाची बाग केवढी आहे आता तुमची?
आता चार वर्ष, पाच सहा वर्षाचे आहे.
पाच सहा वर्षाची.
हम्म.
साधारणतः माणसाच्या डोक्या एवढी तर आहे.
पूर्ण वाढ झालेली.
आणि लय पूर्ण वाढ झाली त्याची, काय व्हायची तेवढी झाली आहे.
पूर्ण वाढ झालेली आहे. हा हा हा. तर अ, ह्याच्यामध्ये तुमच्या कल्पना कशी आली डोक्यात की अ, तुमच्याकडे हे ब्लोअर आहे, आमच्याकडे भेटतंय किंवा हे उपयोगी?
आम्हाला म्हणलं आता पंढरपूरला शी म्हणजे समजे बळ फळबाग असल्यामुळं म्हणलं इथं शंभर टक्के गावल.
हम्म. गावात.
युट्यूबवर बघून.
युट्यूबवर बघून आम्ही पंढरपूरला आलो.
अच्छा अच्छा, युट्यूबवर तुम्ही सगळं पाहिलं.
हो हो, पाहिलं.
आणि तुमच्या तिथं भागात कुठं पहिले ब्लोअर आलेत का आपले असे?
आले ते, पण त्याचं अं, मोहर आहे, औषध मारायचं त्याचं मोहर आहे.
हम्म. बर,
घन आहे ती पुढं आहेत.
आणि घरात ती आणि ही आपला ती पाठीमाग आहे, ते आम्हाला योग्य वाटलं ही.
पुढं हे योग्य वाटलं
म्हणजे
ही योग्य वाटलं, कड
तुम्हाला?
चालकाला त्रास नाही.
त्रास नाही.
म्हणजे तुम्हाला हे योग्य वाटलं म्हणून तुम्ही परचेस केलं आज.
योग्य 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 वाटलं. हो हो.
तर मित्रांनो अं, तर मित्रांनो हे ब्लोअर आज यांना दिलेलं आहे आपण आणि बुकिंग करून साधारणतः पंधरा वीस दिवस झाला असतील, महिना झाला असेल बुकिंग करून.
हो, महिना.
तर त्यांना आज आपण डिलिव्हरी देत आहे. तर एक दीड महिन्याचं पाठीमागच्या काळामध्ये वेटिंग होतं, ब्लोअर आपल्याकडे द्यायला नव्हते. तर आज ब्लोअर आलेत आणि ह्यांना ब्लोअर दाखवला. मला वाटतं तुम्ही बघितला पण नसेल ब्लोअर त्यावेळेस.
नव्हतं नव्हतं बघितलं. असं बिगर बघता विश्वासानं
नव्हता.
हा, व्हिडिओ बघून फक्त यांनी बुकिंग केला आणि पाठीमागच्या काळामध्ये ब्लोअर दाखवाय पण नव्हता.
तुमच्या आम्ही बुकिंग केला.
आणि असेच आपले तिथले शेतकरी मित्र आहेत, त्यांना पण हा ब्लोअर घेण्याची उत्सुकता आहे, त्यांचं पण आपण ज- नाव जाणून घेऊया.
मी बाळासो लक्ष्मण गाडे, राहणार लोंढे मोतेवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. हे आमचे रुपनवर आहेत, ते मित्रच आहेत.
हम्म, हम्म. बरोबर
आता आम्ही दोघं सोबतच घेणार होतो, पण आम्हाला वेळ लागणार आहे थोडा.
बरोबर.
म्हटलं हो,
म्हणजे तुम्हाला एवढा आवडला, तुम्ही सोबत घेईन म्हणताय.
आवडला, शंभर टक्के आवडला.
शंभर टक्के आवडला त्याच वेळेस.
येण्या अगोदर तुमच्या डोक्यात कल्पना होती का मी घेईन ब्लोअर मध्ये असं?
नाही, तसं नाही.
ही तर बघितल्यानंतर,
हा, मी इथं आल्यानंतर एक अं,
बघितल्यानंतर.
व्हिडिओ बघितल्यानंतर.
हां
बदल झाला तुमच्या डोक्यामध्ये.
हा,
हां, घ्यायचं शंभर टक्केच आहे.
हा, बरोबर आहे.
हो.
आणि तुमची कशाची बाग आहे कळेल का?
आमची द्राक्ष आहे, सीताफळ आहे, डाळिंब आहे.
मोठे बागायतदार आहेत त्यांचे.
नाही, ती आमचं लोंढे मोठेवाडे जुनं बागायदार वीस वर्षापासून त्यांचं गावाला वळण त्यांनीच लावलं या, म्हणजे बागायचं.
अरे बापरे, म्हणजे बाग तुमच्यापासून चालू झाली तुमच्या
हो,
हा,
गावामध्ये.
सीताफळ सीताफळ पण अं, माझ्यापासून सुरू झालं आणि डाळिंब पण माझ्यापासून पहिलं दोन हजार चारला.
आणि समजा गावाचं गुरु जायचं.
बरं, एक आता कसं वाटतं म्हणजे शेतकरी मित्रांना समजा आता एखादा blowar घ्यायचा आहे, त्याला ट्रॅक्टर घ्यायचा आहे, साधारणतः किती खर्च जाऊ शकतो असा ट्रॅक्टरला ब्लोअरला?
ते नाही नाही आठ लाखाच्या पुढे बजेट जातंय ते.
अहो, चार पाच लाखाचं काय, पाच सहा लाखाचं.
आठ लाख.
हां हां.
माझ्याकडे आहे ना ट्रॅक्टर आहे पा सहा लाखाचा, अडीच लाखाचा blowar आहे मित्राचा, पण ते परवडेल लेवल नाही ना सर्वसामान्य शेतकऱ्याशी.
हा हा. हम्म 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 हम्म. सगळ्यासाठी परवडेबल नाही आणि
हां, आणि हे अगदी छोट्या जागेत जा- चालतंय.
म्हणजे कमी जागेत आणि कमी जास्त
हां, अंतर कमी,
उंची हो हो.
उंची पण कमी असल्यामुळं.
आपलं श- अं, तरकारीमध्ये जरी असेल तरी चालू शकतं हे.
हम्म. हा, तरकारीमध्ये पण चालतं, म्हणजे आपण तरकारीला दिलेतच, ढोबळी मिरचीला पण दिलेत.
हो. हां, हो चालतं शंभर टक्के.
हम्म.
ती काय ऍडजस्ट करता येते ना न असं का?
आणि तुमचे द्राक्षे असेल, डाळिंब असेल, कुठलंही पीक असू द्या, केळी असेल, आता तुम्ही
हो.
हो हो.
ह्याच्यासाठी घेतला, सीताफळासाठी घेतला, तर अशा ठिकाणी सगळीकडे चालतंय.
हो.
म्हणजे तुमच्या निदर्शनात काय वाटतं की तुम्ही आता blowar पण चालवलात, आपण दोन मिनिटांमध्ये ह्याचा डेमो पण घेणार आहे, तर तुम्ही ह्याच्या पाठीमागे जे blowar बघितलेत आणि आता मी पाच दहा मिनिटानंतर तुम्हाला एक विचारणार आहे कसा चालतो, तर त्यावेळेस तुम्ही आम्हाला सांगा की कसं चालतो काय, सगळ्या समोर आपण प्रात्यक्षिक होईल.
होय. हो. हो, बोलू की.
हो हो.
हो हो.
तर मित्रांनो बघत राहा NK techno channel, आणि आपण जर चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सुरुवातीला blowar आपला न्यूट्रल असला पाहिजे, म्हणजे ह्याला दोन घेर दिलेत, इकडं हा रिव्हर्स आहे, इथं दुसरा आहे आणि ह्या जागेला पहिला, तर इथं ह्या जागेला न्यूट्रल आहे. ह्या जागेला न्यूट्रल असला तरी पण आपल्याला थोडं नॉर्मल मागे मोरं करून बघायचं. हम्म. आणि ही रेस झिरोवर असली पाहिजे सुरुवातीला, शक्यतो तेवढं लक्षात ठेवायचं. आणि ही चावी चालूवर जर तुम्ही ह्याच्यावर चालू करत असला दोरीवर तर ही चावी चालू पाहिजे आणि चॉक गरजेचं आहे देणं. आता मी तुम्हाला सर्वप्रथम दोरीवर चालू करून दाखवतो, नंतर स्टार्टरवर. हे चालू झालं, त्यानंतर इकडे चावी ठेवायचं, रेस केल्यानंतरच आपला blowar पुढे जाईल. आता ह्याच्यानंतर ह्याच्यावर चालू करू आपण चावीवरती, दोन्हीवर पण चालू होतंय. आता ह्याच्यानंतर आपल्याला प्रेशर ऍडजस्ट आहे, इथं प्रेशर किती ठेवायचं आहे. आणि तुम्हाला हे दोन कॉक दिले दोन्ही साईडचे, एक ह्या साईडचा एक ह्या साईडला, आणि हा एस टी पीचा पण घेर दिलेला आहे. एस टी पीचा घेर आहे तो आपल्याला थोडा चालू मध्ये न कळत पुढे जाताना घेर टाकून द्यायचा आहे. हा, आणि पाठीमागचे जे नोझल दिलेत ते नोझल टोटल चौदा नोझल आहेत. प्रत्येक कामासाठी वेगवेगळे नोझल आहेत, म्हणजे सगळे चालू करायचे नाहीत. ज्या दिशेनं तुमचं वरचं भाग आहे त्या वरच्या भागाला वेगळे, खालच्या भागाला वेगळे, असे वेगवेगळे नोझल आहेत. आणि हे पाठीमागचे, हा बुलेटचे नोझल हे पाठीमागचे दिलेत. हे जास्त फॉगिंग करतात, धुकं जास्त तयार करतात. आणि ह्याला पण ऍडजस्ट आहे, तुम्ही हा एटीआर सारखं सिस्टम आहे ह्याला.
हे एटीआर सिस्टीमच.
ती चालू ठेवायचं.
हा, हे चा नाही सुरुवातीला आपण आता सगळे चालू करणार आहे,
नाही नाही,
हा हा.
म्हणजे माहिती व्हायसाठी.
हा हा.
आता ह्यानंतर तुम्ही कुठलं चालू करायचं ते तुम्ही चालू करू शकता.
याचा वापर नाही का होत आपल्याला, याचा करायचं नाही.
नाही ना.
हा हा, आता ह्याच्यानंतर आपण आता टेस्टिंग घेऊया.
नाही नाही.
बसा तुम्ही, त्यामुळे बसून एकदा फिरवून दाखवू, म्हणजे माहिती करून देतो तुम्हाला.
यानंतर घेर टाकायचा. घेर टाकल्यानंतर ऍक्सिलेटर वाढवलं की परत चालू होतो. एकदम जाग्यावर वळते. दाखवतो अजून. हा हा ती काय व्हायचं टाकून देतात, काय अडचण. ते टोपण त्या आधी तर पडलं तेवढं आणा पेट्रोलचं पुष्कर. मित्रांनो, आता आपण ह्याचा डेमो घेतलेला आहे आणि डेमो नंतर आपली प्रतिक्रिया काय आहे शेतकऱ्यांची विचारून घेऊया. कसं वाटतं तुम्हाला आता?
चालण्यास योग्य आहे फळबागेसाठी.
हम्म.
अं, हा हो, अगदी लहान मुलं सुद्धा चालवू शकतात किंवा महिला सुद्धा.
तुम्ही चालवून पण बघितलं, हा, त्यामुळं कुणी चालवू शकतं. अच्छा अच्छा, म्हणजे घरचं काम आपल्याला ह्याच्यावर स्पेशल ड्रायव्हरच ठेवा असं काय गरज नाही.
हा, एका एका माणसावर अवलंबून नाही.
हा, कुणी चालवू शकतं.
हो
कोणी चालू शकतो, अहो रोजगारी माणसं असले तर चालू शकतो.
फक्त म्हैस हिंडवून आणल्यासारखं रानातनं हिंडवून जरी आणलं तरी चालतं.
हो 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 चांगला आहे, छानपैकी आहे.
हा, तुम्हाला काय वाटतं?
नाही, योग्य आहे, योग्य.
बरं वाटतंय?
आता बरं म्हणजे आमचं सगळं बाया पोरावरच काम आहे आमचं, आमच्याकडे काय.
बरं. आणि काय आपले शेतकरी आहेत त्यांना पण विचारूया, ते ट्रॅक्टर घेण्यासाठी आलेत पण त्यांना ब्लोअरचा फीडबॅक विचारू. कसं चालतंय?
ब्लोअरचा फीडबॅक चांगलाच आहे.
चांगलं आहे ना?
हां,
अं, म्हणजे व्यवस्थित चालतंय आता बघित.
व्यवस्थित चालतोय.
होय. तर आपण यांचं नाव पण जाणून घेऊया. कुठून आला थोडस सांगा.
आर्मी एक सर्व्हिसमॅन चंद्रकांत शेजूळ, सांगली जिल्हा, कवठेमहांकाळ तालुका, कोकळे गावावरून मी आलेला आहे.
हा हा हा, अच्छा अच्छा. आर्मीमध्ये रिटायर आहे.
आर्मीमध्ये रिटायर आहे. हां,
तर आपल्याकडे रिटायर आर्मीचे मेजर आलेले आहेत आणि त्यांची प्रतिक्रिया बघा, देशासाठी खूप त्यांनी झटलंय, तर ते कधी खोटं सांगणार नाहीत आपल्याला. कसं चालतंय? मस्त आहे.
अगदी अगदी व्यवस्थित चालतंय, मनपसंत चालतंय.
होय. हा, तर धन्यवाद मित्रांनो. आणि असेच जर आपल्याला ब्लोअर वगैरे घ्यायचे असतील तर नवक्रांती ॲग्रो इथे व्हिजिट देऊन आपण तुम्ही स्वतः प्रात्यक्षिक डेमो बघू शकता, घेऊ शकता आणि चालवू शकता. धन्यवाद.